कधीकधी असं वाटतं ना की सगळीकडे फक्त वाईटपणाचा अंधार दाटला आहे, पण त्या अंधाराला भेदण्यासाठी चांगुलपणाचा एक छोटासा किरणही खरं तर पुरेसा असतो. आज आपण अशाच काही खऱ्या आणि प्रेरणा देणाऱ्या कथा ऐकणार आहोत, ज्या पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या बुराइयों के अंधकार में अच्छाइयों की किरणे या पुस्तकावर आधारित आहेत. तर बघा, या पुस्तकातल्या कथा त्या फक्त कथा नाहीत, तर त्या माणसाच्या मनातल्या चांगुलपणावर आपला विश्वास आणखी घट्ट करतात. या कथा आपल्याला दाखवून देतात की चांगुलपणाची ताकद किती मोठी असू शकते आणि ती कुठेही, कधीही, कोणाच्याही मनात जागे होऊ शकते. पण अ, खरंच असं होता का? चांगुलपणाचा एखादा विचार किंवा एखादं छोटंसं कृत्य एखाद्या दगडासारख्या कठीण झालेल्या कठोर हृदयालाही पाझर फोडू शकतं का? चला, या प्रश्नाचं उत्तर आपण या कथांमधूनच शोधूया. तर मग आपली पहिली गोष्ट आहे एका शिक्षकाची, ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य ज्ञान वाटण्यात घालवलं, पण त्यांची सगळ्यात मोठी आणि खरी शिकवण ती त्यांच्या मृत्यूनंतर सुरू झाली.
जरा डोळ्यासमोर एक चित्र आणा. एक खोली आहे जिथे एक वयस्कर प्रोफेसर अंथरुणावर आहेत. त्यांच्या आजूबाजूला त्यांचं दुःखी कुटुंब आहे, ज्यांच्या डोळ्यातली आशा आता संपत आलीये. डॉक्टरांनीही आता हात टेकले आहेत. मृत्यू अगदी दारात उभा आहे.
आणि त्याच गंभीर शांततेत प्रोफेसर शेवटचे काही श्वास घेताना अस्पष्टपणे काहीतरी पुटपुटतात. त्यांचा तो क्षीण आवाज त्यांच्या तिजोरीत ठेवलेल्या एका मृत्यूपत्राबद्दल सांगत होता आणि त्या एका क्षणाने त्या खोलीतलं वातावरणच बदलून गेलं. त्यांची ती शेवटची इच्छा एक कळकळीची विनंती होती. ते म्हणाले, माझ्या देहाला अग्नी देण्याआधी माझं मृत्यूपत्र नक्की वाचा, विसरू नका. त्यांच्या या शब्दांमध्ये किती मोठं रहस्य दडलं होतं हे तेव्हा कोणालाच कळलं नाही. एका बाजूला त्यांच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू होते आणि दुसऱ्या बाजूला ते कुटुंब धास्तावलेल्या मनाने ती तिजोरी उघडतं. त्यातून एक जुनं पिवळसर झालेलं कागद बाहेर येतं. त्यावरची धूळ झटकताना त्यांच्या मनात हजारो प्रश्न होते की असं काय लिहिलं असेल त्यात.
आता हे मृत्यूपत्र समजून घेण्याआधी ना, सर्वस्व हा शब्द समजून घेणं खूप महत्वाचं आहे. सर्वस्व म्हणजे फक्त पैसा किंवा मालमत्ता नाही, तर आपलं सगळं काही, आपलं शरीर, आपलं मन, सगळं काही. आणि त्या प्रोफेसर साहेबांनी ह्या शब्दाचा खरा अर्थ जगून दाखवला होता.
आणि मग त्यांनी ते मृत्यूपत्र वाचायला सुरुवात केली आणि त्यात जे लिहिलं होतं त्याने सगळ्यांनाच धक्का बसला. त्यात लिहिलं होतं, या देहाचं पोषण समाजाच्या पैशाने झालंय, त्यामुळे माझा हा सांगाडा ही समाजाची ठेव आहे. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी तो दान करावा, म्हणजे माझ्या हाडांमधूनही ते काहीतरी शिकतील.
आणि झालंही तसंच. त्या प्रोफेसरांच्या देहावर अग्निसंस्कार झाले नाहीत. उलट त्यांचं शरीर ज्ञानाचं एक असं माध्यम बनलं जे आजही कित्येक भावी डॉक्टरांना धडे देत आहे. विचार करा, मृत्यूनंतरही ते शिक्षकच राहिले.
चला, आता एका वेगळ्या कथेकडे वळूया. ही कथा आहे पश्चातापाच्या आगीत जळणाऱ्या एका गुन्हेगाराची, जो स्वतःहून अंधारातून बाहेर पडून प्रकाशाचा मार्ग शोधायला निघाला होता.
अजून फटफटायचं होतं. पोलीस स्टेशनमध्ये एकदम शांतता होती आणि तेवढ्यात धापा टाकत एक माणूस आत येतो. नाव त्याचं जुम्मन. त्याच्या चेहऱ्यावर भीती आणि अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. तो एकच हट्ट धरून बसला, मला फक्त मोठ्या साहेबांशीच बोलायचं आहे.
खरं तर जुम्मनच्या मनात एक मोठं युद्ध सुरू होतं. एका बाजूला होतं कायद्यापासून पळण्याचं सततच्या भीतीचं आयुष्य आणि दुसऱ्या बाजूला होता शांतीचा मार्ग, जो फक्त सत्याला सामोरे जाऊनच मिळणार होता. अंधारात लपण्याऐवजी त्याने आता प्रकाशात येण्याचा निर्णय घेतला होता.
तो अधिकारी समोर उभा राहतो. त्याचा घसा कोरडा पडलेला आणि तो बोलू लागतो, साहेब, मी एका दरोड्यात सामील होतो आणि त्या दिवसापासून माझा आत्मा मला आतल्या आत खातोय. एक आवाज सतत मला म्हणतोय, तुझा गुन्हा कबूल कर. साहेब, मी आता हे ओझं घेऊन नाही जगू शकत.
आणि हा जुम्मन काही साधासुधा चोर नव्हता. तो एका मोठ्या दरोड्यातील वॉन्टेड आरोपी होता. पण तो इथे माफी मागायला नाही, तर शिक्षा मागायला आला होता. त्याला तुरुंगाबाहेरच्या स्वातंत्र्यापेक्षा आत मिळणारी मनशांती जास्त मोलाची वाटत होती.
एखाद्या गुन्हेगाराच्या तोंडून हे ऐकून तो पोलीस अधिकारी सुद्धा खरं तर अवाक झाला. त्याच्या डोळ्यातला तो प्रामाणिक पश्चाताप त्या अधिकाऱ्याच्या हृदयाला स्पर्श करून गेला. त्याने फक्त कायद्याचं काम नाही केलं, तर जुम्मनला एक चांगलं आयुष्य सुरू करण्यासाठी मदत करण्याचं वचन दिलं.
आणि आता आपण ऐकणार आहोत तिसरी आणि कदाचित सगळ्यात जास्त विचार करायला लावणारी गोष्ट. ही गोष्ट आपल्याला प्रश्न विचारते की माणूस कितीही वाईट असला तरी त्याच्या आतला चांगुलपणा खरंच मरतो का? तर गोष्ट आहे कानपर्वत पटेलची. एक असा माणूस ज्याच्या नावाचा एकेकाळी धरारा होता. त्याने दोन पोलिसांची हत्या केली होती. कायद्याने त्याला फाशीची शिक्षा सुनावली. सगळ्यांसाठी त्याची गोष्ट तिथेच संपली होती. पण तुरुंगाच्या त्या चार भिंतींच्या आत त्याच्या आयुष्याची एक नवीन कहाणी सुरू होणार होती.
त्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये काही स्वयंसेवक त्याला भेटायला यायचे आणि ते त्याला काहीतरी वेगळंच सांगायचे. ते सांगायचे की प्रत्येक माणसामध्ये एक दैवी प्रकाश असतो. सुरुवातीला दुर्लक्ष करणाऱ्या पटेलच्या त्या दगडासारख्या मनावर हळूहळू त्या शब्दांचा परिणाम होऊ लागला.
आणि त्यातलाच एक विचार त्याच्या काळजाला जाऊन भिडला की ईश्वरी प्रकाश मंदिरात किंवा मूर्तीत नसतो, तर तो त्या माणसात असतो ज्याच्या मनात सेवाभाव आणि चांगलं आचरण आहे. या एका विचाराने त्याला आतून पूर्णपणे हलवून टाकलं.
आणि मग तो दिवस आला, फाशीचा दिवस. नियमाप्रमाणे त्याला विचारलं गेलं, तुझी शेवटची इच्छा काय आहे? ज्या माणसाचे हात रक्ताने माखले होते, ज्याने दोन कुटुंब उद्ध्वस्त केली होती, तो आपल्या शेवटच्या क्षणी काय मागणार होता? काय मागितलं असेल त्याने? त्याचं उत्तर ऐकून तिथले सगळेजण, अगदी सगळेजण स्तब्ध झाले. तो शांतपणे म्हणाला, माझ्या नावावर जी काही थोडीफार मालमत्ता आहे त्यातला अर्धा वाटा त्या दोन पोलिसांच्या कुटुंबांना द्या, ज्यांची हत्या माझ्या रागामुळे माझ्या हातून झाली. हे फक्त शब्द नव्हते, तर त्याच्या बदललेल्या हृदयाची कबुली होती.
एक शिक्षक, एक दरोडेखोर आणि एक खुनी.
ते किती वेगळे नाही का? पण या सगळ्यांच्या कथांना जोडणारा एक समान धागा आहे आणि तो धागा म्हणजे प्रत्येकाच्या आत असलेलं चांगुलपणाचं बीज.
तर या कथांमधनं आपण काय शिकलो? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे चांगुलपणा प्रत्येकात असतोच, फक्त तो कधीतरी सुप्त असतो. प्रोफेसरांनी निस्वार्थ सेवेची ताकद दाखवली. जुम्मनने दाखवलं की पश्चाताप माणसाला कसा बदलू शकतो आणि पटेलने हे सिद्ध केलं की कितीही वाईट माणूस असला तरी तो बदलू शकतो.
आणि या सगळ्याचा सार एकाच वाक्यात आहे, फक्त स्वतः चांगलं असणं पुरेसं नाही, खरं पुण्य तर इतरांच्या आतल्या चांगुलपणाला जागं करण्यात आहे. तोच तो एक किरण आहे जो कितीही घनदाट अंधार असला तरी त्याला भेदून स्वतःचा मार्ग शोधतोच.